नाहं प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. भगवंत काय म्हणतात की मी सगळ्यांना प्रकाशित होत नाही. न अहम प्रकाशः सर्वस्य म्हणजे मी सगळ्यांच्या समोर उघडं होत नाही, स्पष्ट होत नाही. कशामुळं? तर योगमाया समावृता, कारण माझ्यावर योगमायेचं आवरण आहे. योगमायेचं आवरण असल्यामुळं त्या आवरणामुळं सर्वसामान्य लोकांना माझा प्रकाश होत नाही आणि त्यामुळं हा संपूर्ण लोक आहे, लोक या शब्दाचा अर्थ हे संपूर्ण जगतच मूढ आहे म्हणाले ते. आणि त्यामुळे ते मला अज अव्यय मला काही ते समजत नाही. मूढोयम नाभिजानाति, त्यांना कळत नाही की मी कोण आहे, म्हणजे मी अज आहे आणि मी अव्यय आहे. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या. म्हणजे अजय म्हणजे माझा जन्म होत नाही आणि अव्यय म्हणजे माझा नाश होत नाही. हे दोन्ही त्याला माणसाला कळत नाही म्हणाले. व्यय या शब्दाचा अर्थ व्यय होणे, अव्यय या शब्दाचा अर्थ जसा आहे तसंच राहणे, कोणताही बदल न होणे, त्याला अव्यय म्हणतात. ते सांगतात काजे योग माया पडले.
अव्यय अविनाशी असते बघा. अव्यय.
अव्ययाने वस्तुतः नाश होत नाही हा पण अर्थ ध्वनित होतो. पण जिथं स्पष्टपणे अविनाश शब्द वापरलाय तिथं विनाशरहितता दाखवायची ना. अव्यय म्हणजे बदल झाला नाही एवढं दाखवायचं.
तसेच.
व्यय होणे म्हणजे खर्च होणे, अव्यय म्हणजे काय, खर्च होणार नाही म्हणजे काय ते. पण जिथे विनाश शब्द स्पष्ट आहे तिथं अव्यय शब्दाने म्हातारा नाही झाला असा अर्थ करायचा.
हां.
शरीराची जी क्षीणता आहे ती तिथं झाली नाही असा अर्थ करायचा. काजे योग माया पडाले जे जाले आहाते आंधळे, म्हणून प्रकाशे जरी देहबळे न देखती माते. त्यामुळं हे जे योगमायेचं आवरण एवढं जोरात आलेलं असल्यामुळं सगळे लोक आंधळे झालेत म्हणाले. सगळ्या लोकांना मी कोण हे कळतच नाही, माझं माझं स्वरूप नीट कळत नाही. म्हणजे परमात्मा प्रत्यक्ष समोर आला तरी कोणा कळत नाही, स्पष्ट आहे ना. दुर्योधनादिकांना कृष्ण दिसत असूनही त्यांना त्याचं कधीच ऐश्वर लक्षात आलं नाही ना, स्पष्ट. म्हणून भगवंतांनी हे सांगितलं की योगमाया घडाले ते झाले हाती आंधळे. योगमायेच्या आवरणामुळं हे सगळे लोक काय झाले, आंधळे झालेत म्हणाले. म्हणून प्रकाशाचे आणि देहबळे न देखती माते. म्हणून देहबळानं म्हणजे मर्यादित जो देह आहे म्हणजे डोळे आपले, पुढं भगवंतांनी त्यांना सांगितले की दिव्यं ददामी ते चक्षु अकराव्या अध्यायात येणार आहे. म्हणजे सामान्य देहबळानं देह चर्मचक्षुनी ते मला पाहू शकत नाही, किती मी स्पष्ट असलो तरी. न देखते माते एरवी मी नसे ऐसे काही वस्तू जात नसे असे पाय पा कवण जळ रसे रहित आहे. वस्तुतः जर पाहायला गेलं तर या जगतामध्ये मी नाही अशी एकही वस्तू नाही.
कुठलीही वस्तू घ्या, ती जड असू दे चेतन असू दे, ती वस्तूमध्ये मी आहेच आहे. काय त्या वस्तूत अस्तिभाती रूपाने भगवंत आहेच आहे ना. अस्तिभाती प्रिय या तीन रूपानं प्रत्येक वस्तूमध्ये भगवंत असल्यामुळं अशी कोणती वस्तू नाही आहे ज्यामध्ये भगवंत नाही आहे. अस्तित्व हे जे आहे हे भगवंतच आहे. त्या वस्तूचं अस्तित्व, त्या वस्तूचं प्रियत्व आणि त्या वस्तूचं भातित्व म्हणजे त्या वस्तूचं ज्ञान, ह्या तिन्ही अंश जे आहेत हे काय भगवंतच आहे, हे दुसरं कोणी नाही आहे. त्यामुळे अशी एकही वस्तू तुम्हाला सापडणार नाही. जी नाही ते नाहीच आहे. जसं शशशृंग, वंद्यापुत्र, मृगजळ हेच वस्तू नाहीत, तर त्यांच्या पाठीमागे परमात्मा नाहीच आहे ना. मग त्या त्याचं अस्तित्व नाही. ज्याच्या ज्याचं अधिष्ठान म्हणून परमात्मा होत नाही त्याची प्रतीती पण येत नाही ना. हे लक्षात ठेवा. प्रतीती कोणत्या वस्तूंची येते? ज्याचं चैतन्य अधिष्ठान आहे. मग ते लौकिक वस्तू असो नाहीतर अलौकिक असो, पारमार्थिक असो नाहीतर कोणती असो, त्या वस्तूची प्रातिनिधिकता, प्रतीती, अनुभूती ही आपल्याला त्या भगवंताच्या अधिष्ठानामुळे येते. हेच अर्थ सांगितलं यत्र त्रिसर्गो मृषा. भागवतामध्ये सांगितलं ना की ज्याच्यामुळे तिन्ही सर्ग अमृषा वाटतात. अमृषा म्हणजे खरे वाटतात. खरं का वाटतं? तर त्याचं कारण त्याचं अधिष्ठान होतं. म्हणून परमात्मा ज्याचं अधिष्ठान आहे अशी एकही वस्तू नाही असा त्याचा एक अर्थ आहे. म्हणून म्हणाले एरवी मी नसे ऐसे काही वस्तू जात असे पाहे पा कवण जवळ रसे रहित आहे. म्हणून त्यांनी एक उदाहरण दिलं की जसं रस नसलेलं जळ कधी तुम्हाला दिसणार नाही. पाणी आहे त्याच्यात रस नाही आहे, असं कधी होईल का? कारण रस हा पाण्याचा मुख्य गुण आहे. म्हणजे त्यामध्ये समवाय संबंधाने न्यायशास्त्राच्या परिभाषेमध्ये रस हा पाण्याच्या ठिकाणी समवाय संबंधाने राहतो.
रस म्हणजे द्रवत्व.
नाही नाही, रस म्हणजे चव, द्रवत्व वेगळं, चव वेगळी. द्रवत्व म्हणजे वाहणे, वाहायला जो गुण कारणीभूत होतो त्याला द्रवत्व म्हणतात, ते द्रवत्व वेगळं. तेही पाण्याच्या ठिकाणी आहे, पण कसे बर्फाच्या वगैरे ठिकाणी ते दिसत नाही, पण तिथं चव असते, लक्षात ठेवा. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच गुण जे आहे हे पाच गुण प्रमुख आहेत. याचा अर्थ पृथ्वीच्या ठिकाणी अन्य कोणते गुण नाहीत असं थोडीच आहे. पृथ्वीच्या ठिकाणी शब्द नाही का, स्पर्श नाही का? एक घट घेतला तुम्ही आणि त्या घटाकडे जर पाहिलं तर त्याच्यात स्पर्श नाही. उलट तर असं आहे की या पाचीमध्ये एक गुण आकाशात, दोन गुण वायूत, तीन गुण तेजात, चार गुण जलात आणि पाच गुण पृथ्वीत आहे. आकाशापासून जर आलं तर शब्द एकमेव गुण आकाशात आहे, बाकी स्पर्श वगैरे काही आकाशाला नाही आहे. शब्द आणि स्पर्श हे दोन गुण वायूत आहेत, तिथं रूप नाही आहे. शब्द, स्पर्श, रूप हे तेजात आहे.
हं तिथं रस नाही आहे. आणि शब्दस्पर्श रूप रस जलात आहे, तिथं गंध नाही आहे. आणि शब्दस्पर्श रूप रस गंध पृथ्वीत आहे. असं जरी असलं, त्यामुळे पृथ्वीमध्ये पाचही गुण आहेत असं जरी असलं तर पृथ्वीचं लक्षण करताना किंवा पृथ्वीची व्याख्या करताना किंवा पृथ्वीची ओळख करताना, व्याख्या लक्षण म्हणतात, काय म्हणतात न्यायशास्त्र, न्यायशास्त्रानुसार तर प्रत्येकाकडे एकच गुण आहे. वेदांतानुसार मी हे सगळं बोललो. वेदांतानुसार पाचही गुण पृथ्वीत जरी असले तरी पृथ्वीची ओळख कोणत्या गुणानं होते?
गंध
गंधानं होते. गंध हाच गुण. तसं जलाची कोणत्या गुणानं ओळख होते? रसानं होते. जल आहे आणि रस नाही असं होत नाही. द्रवत्व हा गुण का नाही दिला तर त्याचं मी आत्ता कारण सांगितलं की जिथं खूप थंडी आहे तिथं बर्फाच्या ठिकाणी पाणी आहे, ते बर्फ पाणी आहे पण द्रवत्व नाही आहे. अशा ठिकाणी अव्याप्ती येईल ना, कोणी म्हणेल तिथं दिसलं आम्हाला म्हणून, म्हणून तसं नाही म्हटलं. म्हणून त्यांनी दृष्टांत जो दिला आहे कळलं का काय कोणता, की पायपा कवण जळ नसे, काय रसे रहित आहे. कोणतं पाणी रसरहित आहे सांगा? एकही पाणी तुम्हाला रसरहित दिसणार नाही. पाण्यामध्ये काय आहे? आभास्वर शुक्लन जले भास्वर शुक्लन तेजस असे रूप जे आहे ते आभास्वर आहे. आणि शीतस्पर्श हा मुख्य गुण त्याचा नैयायिकांनी मांडलाय, शीतस्पर्शवत त्या पहा. हम्म आणि रसही त्याच्या ठिकाणी सांगितले. ते रसामध्ये पृथ्वी, रस तर पृथ्वीच्याही ठिकाणी आहे, पण जलाच्या ठिकाणी जले मधुर एव असं म्हटलंय.
मधुर
मधुर रस जो आहे तो जलाच्या ठिकाणी आहे. तर ते म्हणाले की रसाविरहित जसं पाणी नसतं तसं या जगामध्ये कुठली वस्तू नाही आहे की ज्या वस्तूमध्ये मी नाही आहे. म्हणजे मी नाही या शब्दाचा अर्थ भगवंत आत शिरलाय असा अर्थ नाही करायचं, भगवंत अधिष्ठानभूत नाही अशी काही वस्तू नाही असा अर्थ करायचा.
अधिष्ठान भवन
अधिष्ठानभूत परमात्मा अधिष्ठानभूत आहे. घटस्थन पटस्थन असं सगळीकडे आपल्याला प्रवृत्ती येते येतं. तर अधिष्ठानभूत परमात्मा नाही अशी एकही वस्तू नाही. आणि जिथं अधिष्ठान नाही परमात्म्याचं ती वस्तू तिथंच नाही. मग ते फक्त शब्द आहे, फक्त शब्दज्ञान अनुपाती वस्तुशून्य विकल्प. हा त्याला योगशास्त्रामध्ये विकल्प म्हटलं. कशाला? खपुष्प. त्या दिवशी चैतन्य महाराजांनी सांगितलं नाही का की गंधर्व नगरानं मंडळ एक गंधर्व नगर गंधर्व नगराला तरी अस्तित्व आहे किंचित प्रातिभासिक का होईना.
आपलं
त्यांनी ते घेतलं उदाहरण, पण त्यांनी उदाहरण घ्यायला गेले ते कोणतं ते ह्याचं घेतलं त्यांनी, पहिल्यांदा खपुष्पकृत शेखरा म्हणजे आकाशाचा मंडप वगैरे टाकायला ठरलं.
हा हा
पण गंधर्वनगर म्हटलं ना तर गंधर्वनगरला काही ना काहीतरी अस्तित्व आहे, प्रातिभासिक का होईना. एक लक्षात ठेवा, स्वप्न पदार्थ किंवा शुक्ती रजत सर्प रज्जू सर्प वगैरे जे पदार्थ आहेत ज्याला आपण भ्रम म्हणतो, जे नाहीत पण आहेत असं वाटतात, त्यांनाही तेवढ्या वेळापुरती सत्ता असते, त्याला म्हणतात प्रातिभासिक सत्ता. पण वेदांतामध्ये म्हणजे तिथेही अधिष्ठान परमात्मा असतो हे लक्षात ठेवा. परमात्मा म्हणजे चैतन्य, चैतन्यातच काय सत्ता किंवा व्यवहारिक पदार्थाची सत्ता तिथं भासते असं म्हणतो आपण. दोरीवरचीच सत्ता कुठं भासते आपल्याला? तर सर्पाच्या ठिकाणी भासते. रज्जू सर्प आहे ना, ते सर्पाच्या ठिकाणी, ते सर्पाच्या ठिकाणी असलेले जे अधिष्ठान आहे ते अधिष्ठान रज्जू नसतं. अधिष्ठान वस्तुतः रज्ज्ववच्छिन्न चैतन्य असतं. खरं वेदांताच्या पूर्ण पठडीत बोलायचं तर झालं, एरवी आपण बोलताना बोलतो तिथे अधिष्ठान म्हणजे रज्जू आहे, रज्जू अधिष्ठान नाही होत, रज्ज्ववच्छिन्न चैतन्य अधिष्ठान होत असतं. त्या चैतन्याची सत्ता तेवढ्या वेळापुरती का होईना, कुठल्या वेळापुरती, जेवढ्या वेळापुरती तो साप दिसत असतो आपल्याला तेवढ्या वेळापुरती वेळा तिथं असते, म्हणून आपल्याला नूतन प्रातिभासिक सर्प निर्माण झालेला दिसतो. तसं गंधर्वनगर सुद्धा आहे. गंधर्वनगर, त्याच्यानंतर हे रज्जू सर्प, हे जे पदार्थ आहेत किंवा अलात चक्र. अलात चक्र म्हणजे काही नाही, ते लहान लेकरं खेळत नाहीत का ते फुलभाजी घेऊन सगळं गोल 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 करते, तर ते आपल्याला वाटतं की ते पूर्ण एक अग्नीचं चक्र तयार झालं असं वाटतं आपल्याला, आहे की नाही? असं गोल गोल केल्यानंतर हां ते चक्र नसतं, ती असते एकच हे ठिणगी एकच असते, एकच उदबत्ती असते, ती अशी समोर फिरतो. पण आपल्याला काय वाटतं अग्नीचं पूर्ण गोल चक्र, त्याला अलात चक्र म्हणतात. किंवा काही वेळा या आयुर्वेदामध्ये काही अंजन आहेत, ते अंजनाचे उदाहरण ज्ञानेश्वरी जे आले ते सगळ्या शास्त्रात आलेले आहेत, की वंशाचा जर एक असा अंजन आहे की ते जर डोळ्यात घातलं आणि वंशाच्या ह्याच्यात गेलात तुम्ही वनामध्ये, वंशवन म्हणजे वेळूचं वेळूचं वन, तर ते सगळे तुम्हाला साप दिसतात.
वळतो.
ते जे वेळ वेळ आहेत ना ते कोण दिसतं? साप दिसतात. तर ते वसांजन म्हणतात, मंडूक वसांजन असा शब्द प्रयोग आहे. मंडूक वसा म्हणजे बेडकाची जी हे असते काय कातडी, तिचं अंजन जर डोळ्यात घातलं तर त्या वेळूच्या वनामध्ये आपल्याला साप दिसतात. म्हणजे जे आहेत त्याच्या विपरीत दिसतं. अंजनामुळे काही वेळा असं होतं काय त्याला वसा, मंडूक वसांजन असा शब्द प्रयोग दिनकरीमध्ये आलेला आहे, एक दृष्टांत म्हणून आलेला आहे. आला तो चक्र आहे, दिंगमोह आहे. दिंगमोह म्हणजे एक दिशा असताना आपण दुसऱ्या दिशेला जातो. आपल्या गावठी भाषेत त्याला काहीतरी म्हणतात ना वेगळंच, दिशाभूल हे सामान्य शब्द झाला, चकवा म्हणतात गावठी भाषेत.
दिशाभूल म्हणतात. चकवा चकवा.
हा ते हे दिंगमोह, अनाथ चक्र, त्याच्यानंतर रज्जू सर्प, शुक्ती रजत, गंधर्व नगर, यांना काही ना काही अस्तित्व आहे.
पण वन्यासुत याला काय अस्तित्व आहे?
वंदेच राहणार नाही,
हा, वन्यासुत याला अस्तित्व नाही आहे. काय वन्यासुत नाही म्हणून संस्कृतमध्ये त्या ह्याच्यात साहित्य दर्पणात त्यांनी सर्वात मोठं एक व्याघात दोषाचं उदाहरण म्हणून त्यांनी दिले. साहित्यशास्त्रात ते व्याघात दोष होतो, पण एक कोणतं एष वंध्यासुतो याती खपुष्पकृत शेखरः, म्हणजे सो आकाश पुष्पाची माळ ज्याने किंवा आकाश पुष्प ज्याने डोक्यावर लावलेले, शेखर म्हणजे डोकं, खपुष्पकृत शेखर म्हणजे खपुष्प म्हणजे आकाश पुष्प ज्याने डोक्यावर लावलेलं आहे, असा हा वंध्येचा पोरगा इथे येऊन बसलेला आहे असं वर्णन तिथं केलेलं आहे. हे उदा हे जे उदाहरण आहे याला मात्र अस्तित्व नाही, म्हणून काही त्याला योगशास्त्रामध्ये विकल्प म्हटले, विकल्पाख्य वृत्ती म्हटले. काय एक न्यायशास्त्राचा एक सिद्धांत आहे की जे नसतं ते शब्दानं कळत नाही असं म्हणतात. म्हणजे आता तुम्ही जर म्हटलं हा गाढव आहे, तर इथं न्यायशास्त्र असं म्हणतं की शब्दानं तो अर्थ कळत नाही. मनुष्य कसा गाढव असेल? आपण ज्याला एखाद्याला गाढव म्हणतो तो मनुष्य गाढव कसा असेल? गर्दभत्व त्याच्या ठिकाणी नसतंच ना, मग ते होतं कसं? म्हणून न्यायशास्त्रानुसार हे वाक्य अप्रमाण आहे. काय पण खंडन खंड गाद्यकार असं म्हणतात की असत्ता असत अत्यंता सत्यपी शर्त अत्यंता सत्यपी शब्दे शब्दा अर्थं करोती ही, म्हणजे कितीही असत पदार्थ असला ते शब्द अर्थ सांगतो. म्हणून तू गाढव आहेस असं म्हटलं तर ते गाढव हा याचा अर्थ होतो असं म्हणतात. म्हणून यासाठी मग काय कोणती वृत्ती उत्पन्न होते, तर योगशास्त्र असं म्हणतं विकल्प नावाची वृत्ती उत्पन्न होते. म्हणून त्याचं ते म्हणतात शब्दज्ञानानुपाती वस्तुशून्यो विकल्प. हा शब्दज्ञान फक्त होतं त्यांना, अनुपाती वस्तू शून्य येते, वस्तू नाही तिथं, अजिबात वस्तू राहत नाही, वस्तू शून्य विकल्प हा. तर तसं म्हणून भगवंताचा अधिष्ठान त्याच्या ठिकाणी नाही हे लक्षात घ्या. त्याच्या ठिकाणी ती वस्तू दिसत नाही, म्हणून अशी वस्तू नाही. म्हणून कोणालाही किती स्वप्न पडलं तरी गौडपादाचार्य असं म्हणतात की कोणाचे स्वप्न वन्यसूत कधी येत नाही. येतं का? कोणाचे स्वप्न देत नाही. कितीही म्हणजे भ्रम काय होतं ते होईल, पण हा भ्रम कधी होत नाही. म्हणजे भ्रमाला सुद्धा लागणार अधिष्ठान तिथं नाही हे लक्षात ठेवा. कळलं का? भ्रम हा हा काय आहे की असत शब्दाचा अर्थच असा, म्हणूनच म्हणून वेदांतामध्ये सत आणि असत या दोन शब्दांचे अर्थ असे केलेले आहेत की सत शब्दाचा अर्थ केला ज्याचा कधीही बाध होत नाही,
त्याला अधिष्ठानच पाहिजे.
तिन्ही काळात जे असतं, पूर्वी पण होतं, आत्ता पण आहे आणि पुढेही राहणार आहे, असं जे तिन्ही काळाची वस्तू, त्या वस्तूला म्हटले सत. सत्य, खरं, हे जे आपण शब्द वापरतो त्याचा अर्थ हा आहे. ते काही जरी असलं तरी ते आहे आहे आहे, ते काही सापेक्ष नाही. सत्य कधी सापेक्ष नसतं. म्हणजे कोणी असेल तर ते सत्य आणि नसेल तर सत्य नाही असं नाही. तर कुठल्याही काळात कोणत्याही वेळी कधीही कशाही परिस्थितीमध्ये सत्य असतं. परमार्थाचं एक वैशिष्ट्य आहे. सत म्हणजे काय म्हणून म्हटलं तर त्रिकाला बाध्यत्व असं एक व्याख्या केली. शंकराचार्यांनी आज अजून एक वेगळी व्याख्या केली, ती म्हणजे अशी, यत यद रूपेण निश्चितम तद्रूपं न व्यभिचरति तत्सत्यम. तैत्तिरीय भाष्यामध्ये की जी वस्तू एकदा ही अशी आहे म्हणून सिद्ध झाली, अशी ठरली, तिथे एक तुम्ही काहीतरी परिमाण ठरवलं, तिच्यामध्ये कधीही बदल होत नाही, तेव्हा ती सत्य, कुठलाही बदल होत नाही. परमात्मा तसा आहे. म्हणून भगवंत स्वतःला अव्यय हा शब्द वापरतात ना. अव्ययामध्ये हे अभिप्राय आहे की कधीही कधी कोणत्याही अवस्थेमध्ये कुठल्याही स्थितीत यत्किंचितही बदल न होणे, यत्किंचितही ऱ्हस्वाचा दीर्घ न होणे म्हणतात की नाही, वेदाचं ते वैशिष्ट्य आहे. वेदालाही त्यामुळे काही ठिकाणी ब्रह्म म्हटले. कुठं तेने ब्रह्म हृदय आदि कवयित जे ब्रह्म आहे, या ब्रह्म शब्दाचा अर्थ वेद आहे. कशामुळे वेदाला ब्रह्मासारखं का म्हणतात? त्याच्याकडे वेदामध्ये ऱ्हस्व दीर्घाचा कधीही बदल होत नाही, यत्किंचितही बदल होत नाही. तसं परमात्म्यामध्ये सुद्धा यत्किंचितही बदल होत नाही, त्या वस्तूला म्हणायचं सत. आणि ज्या वस्तूला कुठल्याच अधिकरणामध्ये, कोणतीही अधिकरण असो किंवा कुठली जागा असो, प्रतीती येत नाही, त्या वस्तूला म्हणायचं असत. क्वचिदपि उपाधौ सत्वेन प्रतीती अनर्हत्व. वस्तू आहे या नावानं, या पद्धतीनं कुठल्याही अधिकरणात जिची कधीही प्रतीती येत नाही किंवा प्रतीती येण्याची योग्य नाही, त्याला म्हणायचं असत. तर वंद्यापुत्र तसं आहे, पण गंधर्व गंधर्वनगर तसं नाही आहे, हे लक्षात ठेवा. गंधर्वनगराला किंचित का होईना प्रति ते मात्र प्रतिभास मात्र शरीर. रज्जू सर्प, त्याच्यानंतर हे शुक्ती रजत, दिंगमोह, अलाट चक्र, त्याच्यानंतर हे गंधर्वनगर, या सगळ्यांना काय आहे किंचित का होईना तेवढ्या वेळ त्याला म्हणतात प्रतिभास मात्र शरीर. म्हणजे ज्यांचं शरीर जे आहे ते प्रतिभास होणे हे एवढंच शरीर. रज्जू सर्पाचं शरीर काय, प्रतिभास होणे एवढंच आहे, बाकी काहीच नाही. प्रतिभा जेवढ्या काळात प्रतिभास होतो तेवढंच. तर त्या ठिकाणी सुद्धा परमात्म्याचंच अधिष्ठान असते, लक्षात ठेवा. दोनच व्यवहार सत्ता जर मानल्या तर परमात्म्याचं अधिष्ठान, तीन सत्ता मानल्या तर व्यावहारिक अधिष्ठान, एवढंच होईल, व्यवहारिक सत्ता होईल. पण कुठे ना कुठेतरी भगवंताची सत्ता असल्याशिवाय ती वस्तू कळत नाही. म्हणून अशी एकही वस्तू नाही आहे जिथं मी नाही आहे. परमात्म्याला काय सांगायचं लक्षात आलं का? इतका बारीक वेदांतानुसार अर्थ असा आहे. नाहीतर आधुनिक लोक काय सांगतात अर्थ, की प्रत्येक वस्तूत परमात्मा आहे असा अर्थ सांगतात. प्रत्येक वस्तूत परमात्मा म्हणजे काय?
आत आहे म्हणजे म्हणजे दगडात आहे ना, मग दगडात चैतन्य का नाही? जसं माणसात परमात्मा आहे तसं जर दगडात पण आहे परमात्मा. चैतन्य जर दगडात आहे तर मग दगड का चैतन्य नाही?
चैतन्य असतं तो
नसतं ना, मग का नाही? म्हणून तसा अर्थ नाही करायचा, आत गेला असं नाही अर्थ करायचा. त्यामुळे रज्जू सर्पासारखा अर्थ आहे. रज्जू सर्पाचा जसं सापामध्ये तिथं आता त्या रज्जू सर्पात दोरी आहे की नाही? त्या सापात साप जेवढा साप तुम्हाला भासला तेवढीच दोरी असेल ना, किंवा जेवढी दोरी असेल तेवढा साप असतो तो. दोरीची जेवढी लांबी उंची तुम्ही बघितलेली आहे तेवढ्याच तुम्हाला साप दिसतो.
थोडासा.
तो लहान दिसेल, मोठा दिसेल, कसाही दिसेल, पण तो तेवढाच दिसेल, आहे की नाही? म्हणजे याचा अर्थ तेवढ्या सगळ्या याच्यात साप भासला की नाही, म्हणजे त्या दोरीच्या प्रत्येक अवयवात साप आहे की नाही? आहे का?
नाही ना, प्रतिभासी तो
हा, तेच म्हणलं. तसं प्रातिभासिक असल्यामुळं ते तसं परमात्म्याच्या ठिकाणी परमात्मा पण खरं कोण आहे तिथं दोरीच आहे, तसं खरं कोण आहे? परमात्मा आहे. म्हणून भगवंत म्हणाले एरवी मी नसे ऐसे काही वस्तू ज्यात असे, पाहेपा कवण जळ जळ रसे रहित आहे. मी नाही असं एक वस्तू आहे का कोणती, असा परमात्मा प्रश्न विचारतो. रसरहित जळ जसं नाही तसं मी नाही अशी एकही वस्तू नाही. पवन कवणा ते न शिवेची, आकाश केन समायेची, हे असो एक मीची विश्व असे. वारा कोणत्या याला स्पर्श करतच नाही असं होतं का? आणि आकाश कुठं नाहीच आहे, कुठं समावतच नाही, भरून राहिलं नाही, असं कोणत्या तरी जागा आहे का? हे जसं आहे तसं म्हणाले असो हे एक मीची विश्व असे. या संपूर्ण विश्वामध्ये मीच एक आहे. खरं विचार केला तर विश्व नावाचे पदार्थच नाही आहे, विश्व नावाचं अस्तित्वच नाही आहे. अस्तित्व कोण आहे? मीची असे, भगवंत सांगतात. पण ते लोकांना कळत नाही. योग माया समावृता, त्याचं कारण आहे योगमायेमुळं किंवा अज्ञानाच्या आवरणामुळं काय होतं की आपल्याला समोर परमात्मा असून सुद्धा दिसत नाही. पुष्कळ वेळा म्हणजे हे वेदांताच्या दृष्टीनेही आहे आणि सा साधना करणाऱ्या लोकांच्याही दृष्टीने आहे. काही वेळा काही लोक साधना करतात, त्यांना काही वेळा पुष्कळ वेळा परमात्मा अन्य अन्य रूपाने येऊन भासतो, पण डोळ्यावर मायेचं आवरण असल्यामुळं तो परमात्मा आपल्या जवळ आला हे कळत नाही. असं पुष्कळ वेळा होतं, खूप जणांना होतं, चुकीचं होतं काही वेळा असं. म्हणून ते म्हटलं की म्हणजे साधनेच्या दृष्टीने किंवा पौराणिक दृष्टीने विचार केला तरी योगमाया समावृता, परमात्मा जवळ आला जरी तरी दिसत नाही. वेदांताच्या दृष्टीने तर परमात्मा कळतच नाही. असो, थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतना श्री गुरुदेव दत्त.